नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सुनील पहलवान उडाणे विरुद्ध अन्नू पहलवान मालेगाव यांच्यामध्ये 5 वर्षपूर्वी काय तुफानी कुस्ती सर्व कुस्ती प्रेमींना बघायला भेटले होते मित्रांनो. ही कुस्ती जेव्हा चालू होती मित्रांनो, तेव्हा मी कुस्ती प्रेमीच्या मध्ये बसलेलो होतो मित्रांनो, कारण तेव्हा आपला युट्यूब चॅनल नव्हता मित्रांनो. आपण दर नामसत्ताला कुस्त्या बघण्यासाठी जायचा आणि सुनील पहलवान आणि अन्नू पहलवानचा काय भाव होता मित्रांनो. तर आज हा व्हिडिओ बनवण्याचे कारण एकच मित्रांनो, आणि आज 5 वर्षानंतर आपण पिंपळनेर कुस्ती मैदानमध्ये मध्ये फिरत असतो मित्रांनो, हा फरक आहे मित्रांनो. अरे आज आपण निघालो पिंपळनेर कुस्ती मैदानच्या आखाड्यामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो. पिंपळनेर कुस्ती मैदानला आज मी भेट देणार आहे मित्रांनो. मान्य वस्ताद पहिला नितीन दादा पहलवान खास आमंत्रण दिलेले, तर मी निघालोय पिंपळनेर कुस्ती मैदानच्या आखाड्याचे व्हिडिओ बनवण्यासाठी. पिंपळनेर कुस्ती मैदानचा अपडेटचा व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती आलेले आहे मित्रांनो. 1 सप्टेंबरच्या दिवशी पिंपळनेर कुस्ती मैदान पार पडणार आहे मित्रांनो. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.